हॅलो एव्हरीवन, मी स्वरा आणि स्वागत आहे तुमच्या Swara Garje या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आलाच आहात तर प्लीज मराठी मुलगी आहे सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. सो चला, आज मी तुमच्यासोबत एक वेगळ्या टॉपिकवर शेअर करणार आहे की गृहिणी म्हणजे काय आणि किंवा गृहिणीची चिडचिड कशामुळे होते. तुम्हाला माहीत आहे का, आपला मूळ स्वभाव चिडचिडा नसतो. आपल्या आयुष्यात घडतात अशा काही गोष्टी ज्या मेन मनाविरुद्ध असतात. असतात अशी काही माणसे, व्यक्ती होतात. कधी कधी हार्मोनल चेंजेस, कधी कधी केला जातो जास्त विचार, नाही देता येत स्वतःसाठी वेळ, ही कारणे असतात आपल्या चिडचिडेपणाची. गृहिणी म्हणजे काय? गृहिणी म्हणजे अशी स्त्री जिची भूमिका तिच्या कुटुंबाचे घर चालवणे किंवा व्यवस्थापित करणे, घरकाम ज्याच्यामध्ये तिच्या मुलांची काळजी घेणे, घर स्वच्छ करणे, देखभाल करणे, कुटुंबासाठी कपडे बनवणे, जेवण बनवणे. गृहिणी घरातलीच कामे करते. ती इंजिनियर नसते, पण पिठाच्या गोळ्याचा त्रिकोण करूनही पोळी गोल लाटते. गृहिणी ह्या शब्दातच घर हे नाव दडलेलं आहे. ती सर्वांसाठीच सर्व कधी काही करत असते. तुम्हाला माहीत आहे का, गृहिणीची म्हणजे घरातल्या बाईची कधी कधी चिडचिड होते. याचं कारण म्हणजे ती एक गृहिणी आहे. घर, काम आणि मुला मुलं ह्या जबाबदाऱ्यांमधून ती बाहेर पडतच नाही. तीच तीच कामे रोजच करायची. कधी बाहेर जायचं नाही, मन मोकळे करायला कोणाला वेळ मिळत नाही, कोणाकडे मैत्रीण नसते, अशी बरीचशी प्रॉब्लेम्स गृहिणीच्या आयुष्यात असतात.
यांनी कापत असतं काय?
दुसरं कारण म्हणजे पुरुष बाहेर जाऊन पैसे कमावतो, पण स्त्री सर्वांसाठी दिवसाचे चोवीस तास झटते, राबराब राबते, कष्ट करते, सर्वांच्या निरोगी आरोग्याचा विचार करते, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपून ठेवते, सर्वांसाठी सर्व काही करते. पण जेव्हा तिला एखाद्या गोष्टीची गरज लागत असेल किंवा त्याचं एखादं स्वप्न असेल, म्हणजेच एखादी गोष्ट तिला खूप आवडली पण तिला ती भेटतच नसेल, म्हणजे एखादी साडी असो वा दागिना असो किंवा एटसेट्रा दुसरं काही, तेव्हा तिची खूप जास्त चिडचिड होते. कारण ती सर्वांसाठी सर्व काही करून जेव्हा तिला जाणीव होते की आपल्यासाठी कोणालाच काही फरक पडत नसेल, तर तिला त्या घरात चिडचिड होतेच. काही गृहिणींना तर फक्त प्रेम आणि आदर इतकंच पाहिजे असतं, पण तेही भेटत नाही, त्यामुळे सुद्धा तिचा चिडचिडेपणा होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे स्वतःला वेळ द्यायची इच्छा असते पण देता येत नाही. मुलांचा डब्बा, नवऱ्याचा डब्बा, सासू सासऱ्यांची ख्वाहिशी जर ते आपल्यासोबत राहत असतील तर, आणि जेवण, त्यांचे कपडे व्यवस्थित करणे, ती त्यांच्यासाठी सुरू असलेली तारेवरची कसरत, त्यासाठी ना आपल्याला साधा केसांना कंगवा लावायला सुद्धा टाईम भेटत नाही दिवसभर. घाई गडबडीत आंघोळ करायची आणि गबाळ्यावानी असा छान सुट सुटसुटीत काम करताना आडवा येणार नाही असा गाऊन घालायचा आणि पायाला चाकं असल्यावानी सकाळपासून जी कामांना सुरुवात करायची ती रात्री झोपेपर्यंत. मग इथेच आपली चुकी होती, स्वतःकडे लक्ष देत नाही. किमान दिवसाचे पंधरा मिनिट तरी स्वतःसाठी जे द्यायला पाहिजे ते आपण देत नाही.
म्हणजे आपणच आपली किंमत कमी करतो. मग मला सांगा, तुमच्या घरचे तरी कशी करतील तुमची किंमत कमी? स्वतःसाठी नेमून दिवसाचे पंधरा मिनिटे स्वतःसाठी द्या. स्वतःने स्वतःचा आदर कराल तरच दुनिया तुम्हाला आदर सन्मान देईल, नाहीतर पंचवीशीच्या वयातच तुमची तिशी दिसून येईल. चौथे कारण म्हणजे toxic relations, toxic problems, toxic situations, toxic peoples. म्हणजे एखाद्या व्यक्तीचे आणि आपले विचार जुळत नाहीत किंवा एखादी व्यक्ती जी जवळचीच ते आपल्याला वाईट बोलत असते, अशा सिच्युएशन्समध्ये आपल्याला समजतच नाही की काय रिॲक्ट करायचं. अशी लोकं आपल्या जवळ आली म्हणजे समोर आली तरी आपल्याला प्रचंड राग येतो आणि आपली चिडचिड होते. त्यामुळे चिडचिडेपणा येऊ नये म्हणून त्या लोकांशी बोलणं किंवा त्यांच्याकडे जाणं तेच टाळलं पाहिजे. जरी ते आपल्याकडे येत असतील किंवा जवळचेच असतील तर वाद न घालता त्यांच्याशी बोलणं हे पूर्णपणे टाळलं तर आपली चिडचिड कमी होऊ शकते. आणि आपण त्या गोष्टी टाळू नये. वारंवार जर त्या सिच्युएशनला सामोरे जावं लागत असेल तर तिथे कधीतरी सडेतोड उत्तर देऊन तिथे स्टॉप एंडच केलेला कधीही बेटर. पाचवे कारण म्हणजे रिलेशनशिपमध्ये अपेक्षा ठेवणे आणि त्या पूर्ण न होणे. म्हणजे नातं कोणतेही असो, बाप मुलगी, आई मुलगा, नवरा बायको, सासू सून, कोणतंही नातं असो, त्यामध्ये एक सुरक्षित अंतर पाहिजे असतं. म्हणजे तुम्ही कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नये आणि समोरच्यानेही तुमच्याकडून अपेक्षा ठेवू नयेत, कारण समोरचा तुमच्यासारखा होऊ शकत नाही आणि समोरच्यासारखे तुम्ही होऊ शकत नाही. ज्याला त्याला स्वतःचे विचार असतात आणि ज्या व्यक्ती जी परिस्थिती तुमच्यासाठी योग्य नसेल तर त्याच्यापासून चार हात लांब राहिलेलेच बरे. जर लांब नाही राहण्यासारखं असेल तर समोरचा व्यक्ती कसंही वागला तर आपण स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकलं पाहिजे. आपल्यासाठी कुणी स्टँड घेत नाही म्हणून पण गृहिणीची चिडचिड होते, म्हणून स्वतःच स्वतःचा स्टँड घ्यायला शिका. एक काळ असा होता ना, मी सुद्धा खूप जास्त चिडचिड करायचे, कारण त्यामुळे आणि त्यामुळे वादविवाद व्हायचे. एके दिवशी मी ठरवलं, जरा विचार केला आणि स्वतःला बदलायला शिकले. माझा आनंद शोधला, माझे विचार बदलले, ज्यामुळे माझी चिडचिड व्हायची त्या गोष्टीपासून मी चार हात लांब राहायला शिकले. काही गोष्टी ऑप्शनल म्हणून ठेवल्या. माझ्या आयुष्यात कोणाला काय कोणती जागा द्यायची ते शिकले. वेळ किती आणि कुठे जास्त घालावा म्हणजे आपल्याला आनंद भेटेल ह्या गोष्टी मी आत्मसात केल्या, तेव्हा मला सुद्धा फरक जाणवला. मी आता बिलकुल चिडचिड उमेद नाही. जे अनुभव मला आले ते मी तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या छानशा नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत चलो बाय.